केलता, माफी पण मागितली होती.
अरे मित्रांनो, एक सेकंड ऐका तुम्ही. हे बघा, शेवटी तुम्ही मंदिरातले पुजारी आहेत, ठीक आहे.
जी जी
तुमचा समाज हा शेवटी तुम्हा लोकांना देवीच्या जवळ राहण्याचा पूर्ण अधिकार आहे, तो सर्वसामान्य माणसाकडे नाही.
जी. नाही.
आता तुमची सगळ्यांची जबाबदारी काय आहे की देवीची सेवा अतिशय चांगल्या पद्धतीनं व्हावी.
जी.
आता ह्यांच्याबद्दल आता कॅमेरे चालू आहेत, पण काही तक्रारी माझ्याकडे पण आलेले आहेत.
जी. जी, बरोबर आहे.
पण तरी आता आपण शेवटी काय, आपल्याला योग्य तो न्याय त्यांना द्यायचा आहे अनुपजींना. आता माझी एकच आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा ही आहे की देवळात असताना कुठल्याही पद्धतीच्या राजकारणामध्ये तुम्ही लोक पडू नका.
नाही नाही, अजिबात नाही.
नाही, देवळात राजकारण होतच नाही.
देवा देवीची सेवा करायचं काम तुमचं आणि राजकारण राजकारण आणि समाजकारण करायचं काम आमचं.
जी. भक्तांची सेवा करायचं काम आमचं. जी, भक्तांची सेवा.
आमच्या आज त्यांचं माझ्या प्रती असेल, सरनाईक साहेबांच्या प्रती असेल, त्यांचा एक वेगळा आदर आहे.
सगळं.
पण काही असेल तर त्यांनी त्याच्यात नाही पडावं ना.
नाही, बरोबर.
कार्यकर्ता म्हणून प्रत्येकाला पुढे यायचा
जी, बरोबर आहे.
आम्ही प्रत्येक पुजारी फक्त म्हणतोय की तोंड बघून करू नका.
अधिकार असतो.
काय असं आता याला आज एक महिन्याची दिली, फक्त काय बोलला यानं याची तर काय चुकी नाही.
भाविक भक्तांना सर खूप त्रास आहे.
तो तर
पुजाऱ्यांना किंमत नाही पहिली गोष्ट.
भाविक भक्तांना खूप त्रास.
सगळं होईल बरोबर, तुम्ही बेफिकर राहा. ह्या आता सरनाईक साहेब सुद्धा आलेले आहेत ना पालकमंत्री म्हणून, तर तुमची अपेक्षा आहे ना त्यांच्याकडनं.
सर का
अरे बेफिकर राहा, सरनाईक साहेब आहेत, ते सगळं होईल. आता सर एकच माझा विषय त्यांचा, हे करून टाका, देऊन टाका मला शब्द द्या.
हो, नक्की करून
दिला शब्द, दिला ना शब्द संपला.
नाही, मी त्यांना माफी पण मागितली सर.
आणि तुम्ही ऐका, पण
मेसेज केलाय सर मला.
तेवढं सांगता, मी इथं फाशी घेतो आणि ह्याव करतो ते नका सांगू
ऐका, हो पण तुम्ही
नाही नाही
तू. त्या पण
नाही, मी
सर, कसं आहे माहिती का,
मी
त्यांना बोललोय.
तुम्ही पण सहकार्य करा.
करून घेतो सर. साहेबांनी मला
त्यांना जाऊन द्या, आता विषय झाला, आता तुम्ही बोलू नका.
नाही, त्यांना ते पाठवलंय सर आधी. मी त्यांना पाठवलंय
साहेबांनी बोलले मला ना,
जाऊ,
आधी.
जी जी जी.
साहेबांनी सांगितलं, मी करून घेतो.
आता मी बोललो ना, संपला ना विषय.
हा, एक मिनिट दे, दे.
ऑफिसमध्ये यावं.
मी देतो.
बोल की का बोलत असेल ऑफिसमध्ये बोलत नाही.
हा, हा, ते तेच पाहिजे.
तसं नसते का?
बोपे पुजारी म्हणजे पुढे या, सगळे पुजारी या पुढे.
तुम्ही सगळ्यांनी चांगलं काम करा.
बाई एक मिनिट.
पुजारी लोक या
शूटिंग काढ याच्यामध्ये मोबाईल मध्ये.
पहिले पुजारींचं होऊ द्या.
ए, ये वीरेंद्र सार्थक. नाही, मी त्यांना माफी पण मागितली सर.
दिला शब्द, दिला ना शब्द संपला. आणि तुम्ही ऐका, पण ऐका, हो पण तुम्ही
तेवढं सांगता, मी इथं फाशी घेतो आणि ह्याव करतो ते नका सांगू तू.
नाही नाही
त्या पण
नाही, मी
सर, कसं आहे माहिती का,
मी
त्यांना बोललोय.
तुम्ही पण सहकार्य
करून घेतो सर. साहेबांनी मला
त्यांना जाऊन द्या, आता विषय झाला, आता तुम्ही बोलू नका.
नाही, त्यांना ते पाठवलंय सर आधी. मी त्यांना पाठवलंय
साहेबांनी बोलले मला ना,
जाऊ,
आधी.
जी जी.
साहेबांनी सांगितलं, मी करून घेतो.
आता मी बोललो ना, संपला ना विषय.
नाही.